नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पाणी हेच जीवन या विषयावर अतिशय छान निबंध. चला तर मग आपण आपल्या निबंधाला सुरुवात करूयात. जल है तो जान है, जान है तो जहान है. खरोखर निसर्गाकडून मानवाला मिळालेली अनमोल देणगी म्हणजे पाणी. पाणी हेच जीवन आहे. सर्व सजीवांना जगण्यासाठी पाणी आवश्यक असते. दैनंदिन जीवन सुरळीतपणे चालण्यासाठी पाणी गरजेचे आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्याला पाणी लागते. पिण्यासाठी, स्वयंपाकासाठी, कपडे धुण्यासाठी, स्वच्छता करण्यासाठी पाण्याची गरज भासते. शेतीसाठी, कारखान्यासाठी सुद्धा पाणी गरजेचे आहे. पाण्याची गरज नाही असे कोणतेच क्षेत्र आढळणार नाही. परंतु एकंदरीत पाण्याचा अविचारी, अयोग्य आणि अतिवापर होत असल्याचे काही दशकांपूर्वी जाणवले. गोड्या म्हणजेच पिण्यायोग्य पाण्याचे निसर्गातील प्रमाण अगदीच मोजके असल्याने त्याचा अत्यंत जपून वापर करणे, त्याच्या स्रोतांचे संवर्धन करणे गरजेचे आहे. पुरेसे पाणी मिळवण्यासाठी तिसरे महायुद्ध होण्याची शक्यता वर्तवली जाते, इतके त्याचे महत्त्व आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सर्वसाधारण सभेने 22 मार्च 1993 रोजी पहिला वर्ल्ड वॉटर डे साजरा केला. तेव्हापासून दरवर्षी युनोच्या जागतिक जलविकास अहवालाशी सुसंगत असलेली वेगळी संकल्पना वापरण्याची प्रथा आहे. म्हणून म्हणतात, आजोबांनी पाणी पाहिले नदीमध्ये, वडिलांनी पाणी पाहिले विहिरीमध्ये, आपण पाहतोय नळामध्ये, आपली मुले पाहतील बादलीमध्ये, नातवंडे पाहतील कॅप्सूलमध्ये. जर आता आपण दुर्लक्ष केले तर ते आपण पाहू फक्त अश्रूंमध्ये, फक्त अश्रूंमध्ये. जल है तो कल है. पाणी टंचाईचा प्रश्न आज सर्वांसमोर आवासून उभा आहे. पावसाचे कमी प्रमाण, ग्लोबल वॉर्मिंगमुळे भूगर्भातील पाण्याची पातळी खोल गेली. पाण्याचा दुरुपयोग, वृक्षतोड, शहरीकरण, लोकसंख्या वाढ या आणि इतर असंख्य कारणामुळे पाणी हा भीषण प्रश्न जगासमोर उभा आहे. शाळेत फक्त पाण्याचा formula water is equal to H2O लक्षात ठेवलं, पण त्याचं संवर्धन करायला मात्र आपण विसरलो. आज आपण पाणी वाचवलं तर उद्या पाणी आपल्याला वाचवेल. चलो जल बचाए. हम जल बना नहीं सकते, बचा तो सकते हैं. चलो जल बचाए, चलो जल बचाए. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. जागतिक पाणी दिन केव्हा साजरा केला जातो? या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. व्हिडिओ कसा वाटला ते देखील कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.